पेठवडगाव येथील डौरी गल्लीत एका व्यक्तीचा खून करून फरार झालेल्या आरोपीला कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं चोवीस तासांच्या अटक केली या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा च्या सुमारास पेठवडगाव इथं संभाजी धर्मा साळुंखे वय पन्नास यांचा खून करण्यात आला आरोपी किरण भीमराव जगताप वय पंचवीस राहणार यादवनगर कोल्हापूर याने डोक्यात लाकडी फळी मारून साळुंखे यांचा खून केला आणि तो घटनास्थळावरून पळून गेला या प्रकरणी मयत साळुंखे यांच्या पत्नी मीना साळुंखे यांनी वडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली गुन्हा दाखल करण्यात आला पोलिसांची तात्काळ कारवाई घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख योगेश कुमार यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला तात्काळ आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक करण्याचे आदेश दिले त्यानुसार पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार केलं या पथकानं आरोपीचा समांतर तपास सुरू केला तपासादरम्यान पोलिस अमलदार सुरेश पाटील आणि रुपेश माने यांना गुप्त बातमीदाराकडून आरोपी परिते गावातील पोकरणेकर वस्तीमध्ये असल्याची माहिती मिळाली या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकानं अत्यंत गोपनीयता राखून सापळा रचला आणि आरोपीला मंगळवार नऊ सप्टेंबर रोजी ताब्यात घेतला पोलिसांनी आरोपी किरण भीमराव जगतापाची सखोल चौकशी केली चौकशी दरम्यान त्यांनी मयत संभाजी साळुंके यांच्याशी झालेल्या शाब्दिक वादातून रागाच्या भरात डोक्यात लाकडी फळी मारून खून केल्याची कबुली दिली आरोपीला पुढील तपासासाठी वडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय पुढील तपास वडगाव पोलीस करतात ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार आणि अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर साहेब पोलीस निरीक्षक सागर वाघ पोलीस अमलदार सुरेश पाटील रुपेश माणी राम कोळी विनोद कांबळे राजेंद्र वरंडेकर संदीप पाटील आणि अमित सरजे यांनी केले विनोद शिंगे कुंभोज